सिद्धेवाडी येथील सुंदर शाळा आज या ठिकाणी मी आल्यावरती मुख्याध्यापक ओंबासे सरांची आज भेट झाली. बरेच दिवसापासून हे सगळे विद्यार्थी आणि पालक यांनी एकत्रपणे त्यांची जी झालेली जी नियमित बदली होती, जी ऑनलाईन पोर्टलमध्ये झाली, ती बदली रद्द करायची विनंती त्यांनी केली होती. त्यासाठी आज सर्व गाव गावकऱ्यांनी त्या ठिकाणी एकजुटीने येऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शाळेला न जायचा निर्णय घेतला. तर आम्ही त्या ठिकाणी तो कळाल्यानंतर तात्काळ आम्ही इथं आले. आम्ही जिल्हा परिषद सी ओ विशाल नागरे साहेबांशी बोललो. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत म्हटलं तूर्त काय तर त्यामध्ये निर्णय करा, म्हणजे त्या हा निर्णय शासन स्तरावरती होईल, पण तूर्त निर्णय करा म्हणून मी त्यांना विनंती केल्यावरती आज त्यांची उमासे सरांची जी बदली आहे तिला दिवाळी होईपर्यंत त्यांना रिलीफ केलं जाणार नाही एवढं त्या ठिकाणी त्यांच्याकडनं आश्वासन मिळालं. त्याचबरोबर ते राज्य शासनाला या बाबतीतचा प्रस्ताव तयार करून पाठवतील. जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेसाहेब, आम्ही सगळेजण मिळून हा प्रस्तावाचा पाठपुरावा करू. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना या बाबतीतची आम्ही सर्वजण मिळून विनंती करणार आहोत. आणि जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पत्र मुख्यमंत्री महोदयांना पाठवलेलं आहे, त्याचं मी त्यांना अवलोकन करून देईन. आणि या बाबतीतलं निर्णय जो आहे हा त्यांचा प्रतिनियुक्ती जो शासन स्तरावरचा मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे मार्ग निघेल तो मार्ग काढण्यासाठी आम्ही विनंती करू. आणि परत विद्यार्थ्यांची ही जी पहिली बॅच आहे ज्याच्या शंभर टक्के निकाल लावण्याचा त्यांनी मानस सगळ्यांनी घेतला, तो माध्यमिकच्या विद्यार्थ्यांसाठी तो पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनात आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील. आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, एक चांगल्या वातावरणामध्ये आज जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जेव्हा दोनशे चाळीसचा पट होता यायच्या आधी, त्यामध्ये आज पाचशे ऐंशीची वाढ झालेली आहे. एक चांगल्या पद्धतीचं वाढ त्या ठिकाणी ह्या शिक्षणपटामध्ये झालेली आहे. हे एक अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे. मुख्यमंत्री स्वच्छ आणि सुंदर शाळेच्या उपक्रमामध्ये हे नंबर एकची शाळा आहे. त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कसं ह्यांच्या बाबतीतलं पुढच्या काळामध्ये उमासे सरांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कशा अडचणी आहेत त्या दूर करून एक विद्यार्थ्यांचं चांगलं भविष्य घडावं यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना या बाबतीतची आम्ही सर्वजण विनंती करून तो निर्णय कशा पद्धतीनं मार्गाकडून मान्य करायला लावायचा हा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत.